नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. अतिशय आनंदाची बातमी तुम्हा सर्वांसाठी आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका सामान्य प्रशासन विभागाकडून पूर्वीचे पदनाम होते ते लिपिक आणि आता त्या पदाचे नाव बदलून कार्यकारी सहाय्यक अशी करण्यात आलेली आहे. याच कार्यकारी सहाय्यकासाठी 1846 पदांसाठी सरळ सेवेने भरण्याकरिता बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून नव्यानं जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि या कार्यकारी सहाय्यक पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण या बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा 24x7, त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. आणि मित्रांनो, सदर PDF जो आहे तो मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सदर PDF पुन्हा एकदा वाचायचा असल्यास वाचून घेऊ शकता. मित्रांनो, जर तुम्हाला हा फॉर्म भरायचा असेल तर त्या फॉर्मची जी लिंक आहे मी आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सदर लिंकचा वापर करून हा फॉर्म भरू शकता. तर अशा पद्धतीचा ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्याचा हा इंटरफेस आहे आणि या ठिकाणी येऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकताय. तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि त्यानंतर लॉग इन करून हा फॉर्म फिलअप करायचा आहे. ही अशा पद्धतीची TCS ची ऑफिशियल वेबसाईट आहे फॉर्म फिलअप करण्याची. या ठिकाणी येऊन तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकता. तर आपण आता सध्या डिटेलमध्ये जाहिरात बघूयात. पदाचं नाव आहे कार्यकारी सहाय्यक. पूर्वीच्या पदाचं नाव होतं लिपिक. गट क मधील ए संवर्गातील पद आहे. याच्यासाठी एकूण 1846 जागा भरल्या जात आहे. तुम्ही या पदासाठी महाराष्ट्रातून कुठूनही अर्ज करू शकतात. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. पदाचे नाव कार्यकारी सहाय्यक, पूर्वीचे पदनाम लिपिक, वेतन श्रेणी सुधारित 7व्या वेतन आयोगानुसार तुम्हाला पेमेंट असणार आहे. भरावयाच्या रिक्त पदांची संख्या 1846 आहे. गट क संवर्गातील हे पद आहे. तुमचा जो पे स्केल असणार आहे तो 25,500 ते 81,100 प्लस इतर सर्व शासकीय भत्ते तुम्हाला मिळणार आहेत. या ठिकाणी आता बघू शकता मित्रांनो तुम्ही की जागेचं कास्ट वाईज विवरण या ठिकाणी देण्यात आले आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. तर आता बघूया मित्रांनो, कार्यकारी सहाय्यक या पदासाठी पात्रता काय मागितलेली आहे. कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदनाम लिपिक या पदाची अर्हता या ठिकाणी देण्यात आली आहे. उमेदवार मान्यता प्राप्त मंडळाची माध्यमिक शालांत परीक्षा किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असावा. म्हणजेच तुम्ही या ठिकाणी 10वी उत्तीर्ण जरी असाल तरी देखील तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यासोबतच तुम्ही 45% गुणांसह कुठल्याही शाखेची जर पदवी उत्तीर्ण असाल तर तुम्ही अर्ज करू शकता. म्हणजेच कुठल्याही शाखेची पदवी म्हणजेच कोणती येतं तर वाणिज्य शाखा असेल, विज्ञान शाखा असेल, कला, विधी, किंवा तत्सम शाखेचा पदवीधर असावा असे या ठिकाणी नमूद करण्यात आलेलं आहे. त्यानंतर काय म्हटलेलं आहे, किंवा मध्ये ज्या मान्यता प्राप्त विद्यापीठामध्ये सत्र पद्धत अवलंबली जात असेल, म्हणजे सेमिस्टर पद्धत जर अवलंबली जात असेल त्या विद्यापीठातील उमेदवारांची टक्केवारी खालील प्रमाणे गणण्यात येऊन सदर टक्केवारी 45% गुणांसह प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजे फर्स्ट अटेम्प्ट मध्ये तुम्ही ही डिग्री उत्तीर्ण असणे आवश्यक आहे असं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी तुमचं ग्रॅज्युएशन मध्ये ग्रेड सिस्टीम असेल त्याबद्दलची देखील या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, उमेदवार 10वीमध्ये किंवा तत्सम किंवा उच्च परीक्षेमध्ये 100 गुणांचे मराठी किंवा 100 गुणांचे मराठी व 100 गुणांचे इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण झालेला असावा. हे दोन विषय घेऊन तुम्ही उत्तीर्ण झालेला असणं गरजेचं आहे. त्यासोबतच तुमच्याकडे शासनाचे इंग्रजी व मराठी टंकलेखनाचे प्रत्येकी किमान 30 शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. तुमच्याकडे इंग्रजी मराठी 30 असणे गरजेचं आहे. या ठिकाणी तुमचं 30चाच उल्लेख करण्यात आलेला आहे, 40चा उल्लेख करण्यात आलेला नाही. जर समजा तुमचं मराठी टायपिंग 30 आणि इंग्रजी टायपिंग 30 जर झालेला असेल तरी देखील तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. त्यासोबतच मित्रांनो तुमच्याकडे MSCIT प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणे देखील गरजेचं आहे. त्यानंतर बघूया काय म्हटलंय की उमेदवाराला संगणकातील operating system, word processing, spreadsheet, presentation, database software, email आणि इंटरनेट इत्यादी विषयी उत्तम ज्ञान असावे असं देखील या ठिकाणी नमूद केलेलं आहे. आता खाली टीप काय देण्यात आलेली आहे, कार्यकारी सहाय्यक संवर्गात नेमणुकीसाठी उपरोक्त नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे. तर कार्यकारी सहाय्यकासाठी जी जी पात्रता सांगितलेली आहे ती देखील संपूर्ण तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तथापि उमेदवाराजवळ उपरोक्त 4 नमूद मध्ये केलेली संगणक विषयक अर्हता नसल्यास, जर तुमच्याकडे आता हे जे 4 पात्रता सांगितलेली आहेत या 4 पैकी जर तुमच्याकडे MSCIT नसेल तर तुम्हाला नोकरी लागल्यापासून नोकरीची नियुक्ती दिलेल्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत तुम्हाला MSCIT प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे त्यांना जमा करायचं आहे त्यांच्याकडे, जर तुम्ही MSCIT प्रमाणपत्र उत्तीर्ण नसाल तर, अन्यथा त्यांची सेवा समाप्त करण्यात येईल अशी या ठिकाणी टीप देण्यात आलेली आहे. ही गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो. तर अशा पद्धतीची या ठिकाणी खूप महत्त्वाची अशी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. टायपिंग मात्र या ठिकाणी मराठी 30 इंग्रजी 30 या ठिकाणी लागणार आहे. तुमच्याकडे 40 नसेल तरी देखील तुम्ही अर्ज करू शकता. सध्या या लिपिक पदाचं नाव कार्यकारी सहाय्यक त्यांनी ठेवलेलं आहे. आता बघूयात मित्रांनो तुमची निवड कशी होणार आहे, वयोमर्यादा काय सांगितलेली आहे, फीस किती लागणार आहे, या सर्व गोष्टीची आपण माहिती पाहूया. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, म्हणजे तुमच्या सर्व मुद्दे या ठिकाणी क्लिअर होतील. पण याआधी मित्रांनो एक छोटीशी बातमी यामध्ये मी सांगायचं विसरून गेलो की आता बऱ्याच विद्यार्थ्यांचं इंग्रजी टायपिंग 30-40 झालेलं असते किंवा मराठी झालेलं नसते, किंवा मराठी झालेलं असते तर इंग्रजी झालेलं नसते, तर त्यांच्यासाठी ही माहिती आहे, त्यांनी खास करून ही ऐका. यामध्ये काही कॅटेगरी अशा आहेत त्यांना टायपिंग मधून सूट आहे मित्रांनो. आणि त्यांना निवड झाल्यानंतर 2 वर्षाच्या कालावधीत व 2 संधीमध्ये उत्तीर्ण होऊन ते प्रमाणपत्र त्यांना सादर करायचं आहे. आता कोणती कॅटेगरी आहेत, काय म्हटलं या टायपिंग बाबतीत, ही देखील माहिती पहा. या ठिकाणी बघा मित्रांनो, माजी सैनिक जर उमेदवार असतील तर त्यांना 2 वर्षाची कालावधी राहील. या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी 2 अटेम्प्टमध्ये ही मराठी टायपिंग इंग्रजी 30 त्यांनी उत्तीर्ण व्हायचं आहे आणि प्रमाणपत्र सादर करायचं आहे. त्यानंतर अपंग असतील, दिव्यांग असतील यांना देखील याच्यामधून सूट असणार आहे. त्यानंतर अनाथ उमेदवारांना देखील या ठिकाणी नियुक्ती मिळाली तर त्यांना टंकलेखनाची परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या कालावधीत 2 संधीत सदर परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी अवधी व संधी देण्याचा निर्णय शासनाकडून घेण्यात आलेला आहे, असे निर्देश आहेत मित्रांनो. त्यासोबतच अनाथ उमेदवारांना देखील ही सूट असणार आहे. त्यासोबत बघा मित्रांनो, अजून या ठिकाणी कोणकोणते कॅटेगरीतील विद्यार्थी आहेत तर प्रकल्पग्रस्त जे विद्यार्थी आहेत, भूकंपग्रस्त असतील, स्वातंत्र्य सैनिकांचे नामनिर्देशित पाल्य असतील यांना देखील टायपिंगच्या टेस्टमधून 2 वर्षाचा कालावधी बाबतची सूट या ठिकाणी लागू पडते. 2 वर्षाच्या नंतर त्यांनी म्हणजे 2 वर्षाच्या आतमध्ये त्यांनी हे टायपिंगचं प्रमाणपत्र 2 अटेम्प्टमध्ये मराठी आणि इंग्रजी पास होऊन प्रमाणपत्र सादर केलं तरी चालतं. तर बाकी जे विद्यार्थी आहेत त्यांना मात्र टायपिंग सर्टिफिकेट लागणार आहे. तर आतापर्यंतची माहिती सांगितलेली तुम्हाला क्लिअर झालेलीच असेल. जर झाली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा, तुमच्या शंकेचं निरसन 100% केलं जाईल. तर आता पुढे जाहिरात काय दिली आलेली आहे, कशा पद्धतीची माहिती आहे, वयोमर्यादा आपण पाहणार होतो आणि फीस वगैरे काय दिली आहे ती पाहणार होतो. या ठिकाणी बघा, जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकास उमेदवार खालील नमूद केलेल्या विहित वयोमर्यादेतील असावा. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 18 वर्ष व कमाल 38 वर्षापर्यंत विद्यार्थी अर्ज करू शकतात. मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी 18 वर्ष पूर्ण व कमाल 43 वर्षापर्यंतचे विद्यार्थी अर्ज करू शकतात. उर्वरित कॅटेगरी वाईज या ठिकाणी वयामध्ये सूट देण्यात आलेली आहे. मागासवर्गीय उमेदवारांसाठी, माजी सैनिक उमेदवारांसाठी, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक यांना देखील वयोमर्यादेमध्ये सूट असणार आहे. त्यासोबत मित्रांनो, आता तुमची निवड कशा पद्धतीने केली जाणार आहे ती माहिती बघा. या ठिकाणी बघा, कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदनाम लिपिक या पदासाठी पात्र उमेदवारांची बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षा संगणकावर घेण्यात येईल. म्हणजेच तुमची कम्प्युटर बेस्ड टेस्ट राहणार आहे, मल्टिपल चॉईस तुमची क्वेश्चन्स असणार आहे आणि सदर परीक्षेत प्राप्त केलेल्या गुणांच्या आधारे तुमची गुणवत्ता यादीतील उमेदवारांतून विहित सामाजिक समांतर आरक्षणानुसार निवड यादी तयार करण्यात येईल. त्यानंतर काय होईल, तुमचं जे परीक्षा असणार आहे प्रश्नपत्रिकेचा जो दर्जा असणार आहे पदवी परीक्षेच्या दर्जाच्या समान राहील, परंतु त्यापैकी मराठी व इंग्रजी विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा जो आहे तो 12वीच्या दर्जाच्या समान राहील. सदर पदांकरिता घेण्यात येणाऱ्या बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेचे स्वरूप हे पुढील प्रमाणे असेल. अशा पद्धतीने तुमची परीक्षेत प्रश्न विचारल्या जाणार आहेत. कशा पद्धतीने विचारल्या जाणार आहेत याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे ती पहा. मराठी भाषा व व्याकरण यावर 25 प्रश्न 50 गुण मराठी भाषेमध्ये तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत. इंग्रजी भाषा व व्याकरण 25 प्रश्न 25 25 प्रश्न 50 गुण इंग्रजी भाषेमध्ये तुमची परीक्षा असणार आहे. इंग्रजी लँग्वेजची सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी या विषयांवर 25-25 प्रश्न 50-50 मार्कांसाठी अशी एकूण तुमची 100 प्रश्न 200 मार्कांसाठी ही परीक्षा घेतली जाणार आहे. 100 मिनिटांचा तुमच्याकडे वेळ असणार आहे. यामध्ये तुम्हाला सदर परीक्षेमध्ये 200 गुणांपैकी 45% गुण घेणं आवश्यक आहे मित्रांनो. आता ही जी परीक्षा आहे ती तुमची TCS मार्फत होणार आहे. TCS ची प्रोसेस जी आहे तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. पहिली आन्सर की लावल्या जाते TCS कडून, दुसरी आन्सर की लावल्या जाते, त्यानंतर नॉर्मलायझेशन वगैरे हे सर्व प्रोसिजर TCS कडून केली जात असते. या ठिकाणी बघा मित्रांनो, बौद्धिक चाचणीचे परीक्षेचे स्वरूप माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेनुसार असेल. सामान्य ज्ञान बाबतीत या ठिकाणी कशा बाबतीत प्रश्न विचारल्या जाणार आहेत त्याची माहिती देण्यात आलेली आहे. मौखिक चाचणी घेण्यात येणार नाही, म्हणजेच तुमची मुलाखत घेतली जाणार नाही, इंटरव्ह्यू होणार नाही. आणि बाकी उर्वरित सिलेबस बाबतीत या ठिकाणी माहिती देण्यात आली आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. तर आता या ठिकाणी बघा मित्रांनो, एकाच दिवशी एकापेक्षा जास्त सत्रांमध्ये जर तुमची परीक्षा झाली तर नॉर्मलायझेशन करण्यात येईल. नॉर्मलायझेशन फॉर्म्युला जाहिरातीमध्ये सोबत जोडण्यात येत आहे. जसं की आता इतर TCS ची परीक्षा तुम्ही दिलेली आहे तशाच पद्धतीने याही परीक्षेचं तुमचं नॉर्मलायझेशन होणार आहे. तर आता पुढे बघूया मित्रांनो, ऑनलाईन अर्ज सादर करण्याचं जे वेळापत्रक आहे, कधीपासून याला अर्ज करण्याची सुरुवात झालेली आहे तर 20 ऑगस्ट 2024 पासून अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे आणि याची शेवटची तारीख आहे 9 सप्टेंबर 2024 रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. त्यासाठी आता ऑनलाईन परीक्षेसाठी शुल्क आहे खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरिता 1000 रुपये, वस्तू व सेवा करासह 1000 प्लस GST, मागास प्रवर्गातील उमेदवारांकरिता 900 प्लस GST तुमची या ठिकाणी टॅक्स आकारला जाणार आहे. याच्यामधील आता सर्व पुढील अटी आणि शर्ती तुम्ही वाचून घेऊ शकता. हा अशा पद्धतीचा इंटरफेस आहे. जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरण्याचा TCS चा, तुम्हाला ही प्रोसिजर माहीतच असेल. रजिस्टर या बटनावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला सर्व रजिस्ट्रेशन करून घेऊन लॉग इन ID आणि पासवर्ड तुमचा क्रिएट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही पुढील फॉर्म फिलअप करायचा आहे. या ठिकाणी तुमचे सर्व नाव, त्यानंतर वडिलांचं नाव, जन्मतारीख, मोबाईल नंबर वगैरे सर्व टाकून, परीक्षा केंद्र टाकून तुम्हाला रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर फॉर्म फिलअप करायचा आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीची मुंबई महानगरपालिकेची कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदनाम लिपिकची जाहिरातीची आपण सविस्तर माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. याबद्दल तुमचे काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. तुमच्या शंकेचं निरसन 100% केलं जाईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.